सिंह हा जंगलाचा राजा असतो हे आपल्या सर्वांनाच माहिती आहे. सिंह भयंकर आणि बलशाली असतो. तो जंगलामध्ये सगळ्यांना घाबरवून ठेवायचं काम करत असतो. एके दिवशी शहराचा राजा जंगलात फिरायला आला. सिंहाने पाहिलं की राजा हत्तीवर आसन लावून बसला आहे. सिंहाच्या मनात ही हत्तीवर आसन लावून बसण्याची कल्पना आली. सिंहाने जंगलातील सर्व प्राण्यांना बोलावलं आणि आदेश दिला की हत्तीवर एक आसन लावायचं. सर्व प्राणी एकत्र आले आणि त्यांनी झटपट एक आसन तयार केलं. सिंह उडी मारून हत्तीवर लावलेल्या आसनावर बसला. पण जसा जसा हत्ती पुढे जाऊ लागला तसतसे आसन हलू लागले आणि सिंह खाली धडाम करून पडला. त्याच्या त्या पडण्याने त्याचा पाय मोडला. तेव्हा सिंह उठून म्हणाला, पायी चालणे चांगले असते. मित्रांनो, जे ज्याचं काम आहे ते त्यानेच करावं. सिंहाने माणसाची नकल करण्याचा प्रयत्न केला आणि त्याचा परिणाम वाईट झाला. म्हणूनच तर म्हणतात ना, never live your own personality and also not try to copy anyone's identity. Story आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.